Poonam Mahajan ताईंना जर तिकीट दिली गेली असती तर नक्कीच ताईंचा विजय झाला असता.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणले होते प्रचाराला, याचा फायदा झाला नाही असं वाटतं?
नक्कीच नाही झाला. आणि 3 तास अगोदरपासून स्टेशन रोड बंद करून जे लोकांना त्रास भोगावा लागला ते, तर ह्याचाही कुठंतरी नेगेटिव्ह मेसेज गेला असणार.
देशामध्ये लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित NDA सरकार स्थापन होत आहे, पण उत्तर मध्य Mumbai मध्ये आश्चर्यकारक निकाल आलेला आहे. गेली 2 टर्म, गेली 10 वर्ष भाजपाची सत्ता या उत्तर मध्य Mumbai मध्ये होती, परंतु यावेळेस काँग्रेसच्या Varsha Gaikwad या उत्तर मध्य Mumbai मधून निवडून आले. त्यांनी ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांचा पराभव केला आहे. ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. या सगळ्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. या पदाधिकाऱ्यांना नेमकं काय वाटतंय की भारतीय जनता पार्टीचा हा उत्तर मध्य Mumbai बालेकिल्ला असताना देखील Ujjwal Nikam यांचा पराभव झालेला आहे. सर, देशामध्ये NDA सरकार बनतंय, भाजप प्रणित सरकार बनतंय, पहिली तुमची प्रतिक्रिया काय असतात?
आम्ही तर शुभेच्छा देतो. नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे तेच दिसलेलं आहे, कारण मागच्या वेळेस जे ताकद होती आता पण तीच ताकद आहे. मोदी सरकार परत तिसऱ्या वेळेस पंतप्रधान बनत आहे. मोदीजी आम्हाला खूप खूप आनंद आहे की आमचं सरकार तिसऱ्या वेळेस पण पंतप्रधान मोदीजी बनत आहेत.
महाराष्ट्रामध्येही भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल, त्यांना म्हणावं तसं यश मिळालं नाही. त्यापेक्षा मी आपल्या मतदारसंघामध्ये उत्तर मध्य Mumbai मतदारसंघामध्ये येतोय. भाजपाचा बालेकिल्ला होता. गेली 2 टर्म या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या Poonam Mahajan ह्या निवडून आल्या होत्या, सत्तेवर गेल्या होत्या, परंतु यावेळेस त्यांची सीट डावलण्यात आली आणि ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. Ujjwal Nikam यांचा पराभव झालेला आहे. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, तुम्ही सर्वांनी कामं केलेली आहेत. काय कुठे गणित चुकलं, कुठे पराभव झाला असं तुम्हाला वाटतं?
नाही, गणित चुकलं नाही आहे. विषय कसा आहे की आता ज्या पद्धतीने उबाठामध्ये बहुसंख्य मुस्लिम बांधव जे त्यांच्यासोबत गेले, खांद्याला खांदा लावला, ताटात जेवणारे लोक, बाळासाहेबांचा तो शब्द होता काँग्रेसला घ्यायचं नाही, मोहमेडनला छातीवर बसवायचं नाही, तो विषय त्यांनी केला तर काय, जिथे मोहमेडन तिथे सगळं हाल गणित झालं ना. मोहमेडनला तुम्ही डोक्यावर बसवता, ठीक आहे, आज डोक्यावर बसवलं उद्या कळेलच ना. बाकी तर काय विषय नाही. कार्यकर्त्यांनी जोमाने कामं केलेले आहेत. भारतीय जनता पार्टीने ठामपणाने आपली ताकद लावलेली आहे पणाला. बाकी सगळं जनताला माहितीच आहे, जनता सुज्ञ आहे.
गेल्या 2 टर्ममध्ये चांगलं यश तुम्हाला मिळालं होतं, तरी असा मुद्दा असताना फक्त केवळ जे मुस्लिम बहुल तुम्ही जसं म्हणताय त्यांच्यामुळे अपयश येत असेल तर असं अनेकांना वाटतं की हे कदाचित तुमचं जे उत्तर आहे ते योग्य नसावं असं वाटतं.
नाही, योग्य नसेल ठीक आहे, स्थानिकांना वाटत असेल, पण आम्हाला हे माहिती आहे की कार्यकर्त्यांनी जाणून बुजून काहीच नाही केलेलं आहे, काम ठामपणाने केलेलं आहे. आणि हे लोकांना पण माहिती आहे, जगजाहीर आहे. हा कुठेतरी कार्यकर्ता आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल हे आवश्यक शकतं की ठीक आहे, कुठेतरी आम्ही कमी पडलो.
पुढे जोमाने कामाला लागलोच आहेत.
एक आत्मचिंतन करणार असाल तर नेमकं कसं करणार नेमकं?
नक्कीच नक्कीच करावं लागेल. आत्मचिंतन सगळ्यांनाच करावं लागेल की आपल्याकडून काय चूक झाली आहे.
हां.
चूक तर बघावंच लागेल, कारण पुढच्या वेळेस आपल्याला कळेल ना की ज्या चुका आता झालेल्या आहेत, ज्या चुका आता झाल्या त्या पुढे राज्यसभा ह्याच्या विधानसभेत नाही होणार, ह्याची पूर्णपणे खात्री आहे.
4 महिन्यात विधानसभा येत आहे.
लोक काम करतात हे कन्फर्म आहे. भारतीय जनता पार्टी कधीच मागे पडत नाही कुठल्याही कामासाठी. भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे आज तुम्ही मागच्या 10 वर्षापासून बघताय, ठीक आहे, कधी कधी वारं येत असतं, या वाऱ्याला वादळ जबाब देईलच ना पुढे.
जर Poonam Mahajan यांना यावेळेस संधी दिली असती तर ही जागा उत्तर मध्य Mumbai मध्ये भारतीय जनता पार्टी निवडून आली असती, काय वाटतं तुम्हाला?
खासदार पूनमताईंनी बघा काम तर खूप केलेलं आहेत. भारतीय जनता पार्टीच्या सोबत पूनमताई आज पण होती, उद्या पण आहे, परवा पण आहे. हा थोडाफार फरक पडला असता.
म्हणजे विजय झाले असं वाटतं तुम्हाला?
हो,
काय कारण असावं?
कारण म्हणजे काय, काम आहे ताईंचं, बांधणी आहे. आता कार्यकर्ता सगळे ताईंशी जोडलेले आहेत ना आजपर्यंत. आज कार्यकर्त्यांची टीम ताईकडे पहिल्यापासून आहे. होऊ शकतं की नवीन कॅन्डिडेट असल्या कारण थोडंफार इकडे तिकडे झालं असेल.
मी अनेक भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याशी चर्चा केली, त्यांचं असं म्हणणं होतं की केंद्रातनंच त्यांचं तिकीट कापलं गेलं. तुम्हाला पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना काय वाटतं की Mumbai मधनं किंवा इथून कुठल्या अंतर्गत डावपेचामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही?
नाही नाही, असं काही नाही आहे. हा तर तो सर्वे वगैरे आहे, सर्वे आहे भाजपाचा, त्या पद्धतीने झाला. आणि वरिष्ठांनी जो निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी त्याला मान्य करणारच ना, आणि करायलाच पाहिजे. आम्ही कार्यकर्ता म्हणून 100% भारतीय जनता पार्टी जे करेल त्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करणार.
नाही, सर्वेमध्ये होते जी प्रश्न होतं रे, तू प्रश्न होती, तुम्हीच पदाधिकारी त्याची उत्तरं दिली होती, असा तो सर्वे होता.
नाही नाही, उत्तर दिले असेल मग ठीक आहे ना. आता सर्वे खूप एजन्सीज आहेत इथे, तर चाणक्याचा सर्वे मानला जातात, ते वरिष्ठाच्या लेवलवर त्यांना माहिती आहे काय सर्वे झाला आहे काय नाही असेल.
काय सांगाल या ठिकाणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला आहे. 10 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, Poonam Mahajan या ठिकाणी निवडून येत होत्या, कसं बघताय, काय वाटतं कारण काय असेल अपयशाची?
Poonam Mahajan ताईंना जर तिकीट दिली गेली असती तर नक्कीच ताईंचा विजय झाला असता. पण वरिष्ठांचा जो निर्णय होता की फक्त ताईंच्या इकडंच नाही, उत्तर मध्य जिल्ह्यामध्येच नाही, आजूबाजूचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पण काय फेरबदल झालेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन कॅन्डिडेट उतरवणं अशा प्रकारचं फेरबदल वरिष्ठांनी काय विचार करूनच केला असेल आणि भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ता वरिष्ठांच्या निर्णयाला मान्यता देतो. जे जे काय त्यांनी विचार करून निर्णय घेतला त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी आपल्या जिल्ह्याचा कॅन्डिडेट निवडून येण्यासाठी तडोतड प्रयत्न केलेत. पण ह्याच्या कारणामुळं का हारलं हे सीट तर चिंतेचा विषय आहे. कशासाठी हारलं? ज्या प्रकारे फेसबुकवरती चाललेले आहेत की ताईचे कार्यकर्त्यांनी काम नाही केलं किंवा इतर काय आहे, तर हे समन्वयाच्या बैठकीमध्ये नक्कीच खरं काय आणि खोटं काय हे नक्कीच समोर आणू समन्वयाच्या बैठकीमध्ये संघाच्या, आणि संघ जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असणार. आणि दुसरी गोष्ट असं आहे की ताईंचं जे फेसबुकवरती पहिलंही चालत होतं, इलेक्शनच्या परेडवरतीही चालत होतं, त्याच्यावरती कोणाचं लक्ष गेलं नाही वरिष्ठांचं. ते जर
नाही, म्हणजे काय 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 चालत होतं म्हणलं तुम्ही?
हेच की ताईंचे कार्यकर्ता नाराज आहेत, ताई नाराज आहे किंवा ताईंचे लोकं कामं नाही करत आहे. कामं करत असतानाही ह्या प्रकारचे फेसबुकवरती जे काय चर्चा चालली तर त्या चर्चेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट की जे गणितं होतं आहे की उबाठाचे नेते आलेत, म्हणजे उबाठाचे आम्हाला असं वाटलेलं की उद्धव ठाकरे गटातले जे लोकं होते ते नेते पुरता ठीक आहे, पण त्यांचे मतदाताच्या डोक्यामध्ये बाळासाहेबांचे विचार होते. बाळासाहेबांनी जे सांगितलेलं की काँग्रेसबरोबर कधीच जायचं नाही आणि काँग्रेसबरोबर आपण सरकार कधीही बनवणार नाही आणि ज्या दिवशी अशी वेळ येईल त्या दिवशी आम्ही आमचं दुकान बंद करू, आम्ही आमचा सेटर पाडू. तर अशा प्रकारची भूमिका प्रत्येक मराठी माणसाच्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये बसलेले बाळासाहेबांचे विचार होते. तर हे विचार अचानकमध्ये काँग्रेसमध्ये परिवर्तन होतील आणि मतं काँग्रेसवरती टाकले जातील हे मतदारांकडनं ही अपेक्षा आम्हाला नव्हती. आम्ही कुठंतरी गाफील राहिलो की मराठी माणसांचे मतं उद्धव गटातले मतदाता जे आहेत ते हाताच्या पंजावरती जाऊन मतदान करतील हे आमच्या कल्पनेच्या बाहेरचं होतं, त्याच्यामुळे ही धोका झालेली आहे.
असं म्हणतात की Poonam Mahajan यांचं जे कॅडर आहे त्या कॅडरला या निवडणुकीमध्ये उत्तर मध्य Mumbai मध्ये प्रामुख्याने बैठकामध्ये, चर्चामध्ये एक पुढे आणलं नाही, बैठकामध्ये मानास्थान दिलं नाही आहे, त्यापेक्षा काम करण्यामध्ये प्राथमिकता तुम्हाला दिली नाही असं वाटतंय का आणि यामुळे सगळा पराभव झाला असं वाटतंय?
नाही, हा कसं आहे संघटनेचा विषय आहे, हा आमचा इंटरनल विषय आहे.
बरं बरं, हां हां.
तर त्याच्यामुळे आम्ही आमच्या बैठकीमध्ये जे होईल ते समोरासमोर आम्ही करून सत्य परिस्थिती समोर नक्कीच येईल.
कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्हाला कमी मतं पडली असं वाटतं आणि भविष्यामध्ये ती टाळण्यासाठी काय करणार?
कसं आहे, सर्वात जास्त कमी जो आहे कुर्ला विधानसभा जो आहे तो 24,000 मायनसमध्ये गेला आहे. त्याच्यावरती आम्हाला चिंतन नक्कीच करावं लागणार की कुर्ला विधानसभामध्ये एवढा मोठा फटका का बसला.
या ठिकाणी आदित्य उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले होते प्रचाराला, याचा फायदा झाला नाही असं वाटतं?
नक्कीच नाही झाला, कारण की जो स्पॉट होता तो कोणी ठरवला कुर्ला स्टेशनचा?
तुम्हीच म्हणजे तुम्हीच ठरवलं बाहेर?
नाही, आमच्याकडनं नव्हतं, तो वरिष्ठांकडनं आलेला आणि वरिष्ठांचा निर्णय हा मान्यता असतो.
हां, बरं, हां.
तर त्याच्यामुळं तो स्पॉट कोणी ठरवला गेला. स्टेशन रोडचे जे लोकं होते, स्टेशन रोड बंद करण्यात आले आणि 3 तास अगोदरपासून स्टेशन रोड बंद करून जे लोकांना त्रास भोगावा लागला तिकडं, तर ह्याचाही कुठंतरी नेगेटिव्ह मेसेज गेला असणार असं माझं वैयक्तिक मत आहे.
क्या लगता है आपको यहाँ पे काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव झाला आहे? भारतीय जनता पार्टीचे नेते होते, अनेक वर्षे या मतदारसंघामध्ये सत्ता होते भाजपची, काय वाटतं पदाधिकारी म्हणून काय वाटतं?
पदाधिकारी म्हणून मला एवढं वाटतं की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे नेतृत्व जरी चांगलं असलं तरी त्यांना प्रचारासाठी पाहिजे तसा वेळ मिळाला नव्हता. आणि दुसरी गोष्ट की खासदार Poonam Mahajan ज्या या उत्तर मध्य जिल्ह्यात त्यांच्या 10 वर्षाची जी कार्यकर्त्यांशी बांधिलकी होती, ते जवळीकपणा होता आणि त्याच्यामुळे जो इफेक्ट कार्यकर्त्यांवर पडला तिथे थोडं हे गणित बिघडलं असा आमचा विषय आहे.
अच्छा, म्हणजे Poonam Mahajan या ठिकाणी असते तर ते निवडून आले असतं असं वाटतं?
नक्कीच 110% पूनमताई जर असत्या तर त्या निवडून आल्या असत्या, कारण की पूनमताई स्वतः या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं एक कुटुंबिक स्थान होतं. त्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या घरच्यांशी जोडल्या गेल्या होत्या, त्या कुटुंबातल्या एक माणसाप्रमाणे त्यांचं स्थान होतं.
अच्छा.
म्हणून कार्यकर्ते त्यांच्याशी जोडून गिडून हा एक चांगला निर्णय उत्तर मध्य Mumbai मधून भारतीय जनता पार्टीने नक्कीच दिला असता. पण जो वरिष्ठांचा निर्णय होता त्याच्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत पणाला लावली, 100% मेहनत पणाला लावली, पण जनतेने कदाचित ते नेतृत्व एक्सपेक्ट केलं नाही असा आमचा विचार आहे.
Ujjwal Nikam बाहेरचे असल्यामुळे या उत्तर मध्य Mumbai तील मतदारांनी त्यांना जवळ केलं नाही.
हां, उज्ज्वल निकमजी बाहेरचे म्हणजे तसं तर ते नॅशनल लेवलचे आहेतच, पण एक नवीन चेहरा अचानक समोर आला तर जनतेच्या मनातलं गणित ते रिझल्टच्या मार्फत आपल्या समोर आलं सर्वांचं, असं आम्हाला वाटतं.
हां. काय वाटतं तुम्हाला?
मलाही तेच वाटतं की आता आपली सरकार बनते, मोदीजींना शुभेच्छा आहेत, तिसऱ्या टर्म ते बसणे गरजेचं आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हो.
पण ते ह्यांचं म्हणणं तसंच आहे की ताईंची बांधिलकी सगळ्यांची होती.
बरं.
पूर्ण जिल्ह्यात ताईंनी प्रवास केलेला, प्रत्येक शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्त्यांची संवाद म्हणा, सगळ्या घराघरात ताई पोचलेल्या होत्या. आणि ताईंचे संबंध एवढे चांगले होते की कार्यकर्ते असे त्यांना घरातलेच मानायचे, हा विषय होता. आणि त्या जर असत्या तर तो विषयच वेगळा असता आणि त्या निवडूनही चांगल्या मार्जिनने आल्या असत्या. तर Ujjwal Nikam नो डाऊट चांगले आहेत, पण कसं आहे की लोकांना माहिती नाही कोण आहे. अचानक तुम्ही नवा नवा चेहरा आणला आणि ते काम करा, ते नाही होत ना तसं. कार्यकर्ते पण थोडेसे ह्याच्यामध्ये होते असे की एवढं चांगलं काम ताईंनी केलं आणि अचानक ताईंना डावललं गेलं, थोडंसं नाराजी सगळ्यांमध्ये होती आणि आहे.
अच्छा, ओके. सर, काय वाटतं तुम्हाला?
ताईंना घेऊन असं आपण बोलू शकतात की
हिंदी बोल चलेगा.
ताई का जो बॉन्डिंग था सभी से लेकर, वो एक इतना दिल से जुड़ा हुआ था, जिसकी वजह से थोड़ा बहुत कार्यकर्ता डीमोरलाइज हुए थे। पर बीजेपी और संगठन के लिए काम करने वाले कार्यकर्ता पूरी मेहनत से, पूरी ताकत के साथ काम किए हैं, जिसमें हम ये नहीं बोल सकते कि वहाँ पर कोई कमी रह गई है। पर कहीं ना कहीं कुछ जो पर्सनल बॉन्डिंग थी लोगों को, कार्यकर्ताओं को लेकर, वो थोड़ी बहुत इफ़ेक्ट कर गई है।
वोटरों को लेके.
पर हमने फिर भी बहुत अच्छा प्रदर्शन किया था एक नए कैंडिडेट के हिसाब से, हमने पूरी ताकत लगा दी थी। कहीं ना कहीं कुछ चूक हो गई थी, उसको किसी भी तरह से हम अब उसको वापस से रिपीट ना होने देके उसके ऊपर सुधार करते हुए आगे की विधानसभा में हम उसको अच्छी तरह से लेकर आएंगे सामने।
अच्छा. भारतीय जनता पार्टी मतदारांना त्या मतपेटीमध्ये त्याचं मताचं रूपांतर करण्यात अपयशी झालं असं वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये?
नाही, असं तर नाही बोलू शकत आपण. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भरपूर प्रयत्न केलेला त्याच्यासाठी.
तर उत्तर मध्य मुंबईमधून माजी खासदार Poonam Mahajan जर या ठिकाणी त्यांना संधी दिली असती तर त्या निवडून आल्या असत्या, असं भारतीय जनता पार्टीमधील अनेक या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं एक मत आहे. मी Gunwant Dang, DRV news, Mumbai.